नमस्कार, maths technique या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आजपासून आपण इयत्ता दहावीसाठी दोन ते तीन गुणांचे जे प्रश्न असतात त्यामधील काही भाग अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला भाग आहे वर्गसमीकरण तयार करणे. तर हे वर्गसमीकरण तयार करण्यासाठी आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये दोन उकली दिलेल्या असतात. तर या ठिकाणी ऋण तीन व ऋण सात या दोन उकलीपासून आपल्याला वर्गसमीकरण तयार करायचे आहे. तर हे वर्गसमीकरण तयार करण्यासाठी इथे सूत्र दिलेलं आहे. या सूत्राचं पाठांतर करणं अतिशय गरजेचं आहे. सूत्र आहे एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा गुणिले एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. आता हे वर्गसमीकरण करण्यासाठी अल्फा आणि बीटाच्या कोणत्या किमती घ्यायच्या असतात? तर अल्फा म्हणजे पहिली किंमत आणि बीटा म्हणजे दुसरी किंमत घेतो आपण. म्हणून अल्फा बरोबर ऋण तीन आणि बीटा बरोबर ऋण सात ह्या दोन किमती आहेत. तर पहिल्यांदा आपण अल्फा अधिक बीटा आणि नंतर अल्फा गुणिले बीटा या दोन किमती अगोदर काढून घेऊया. तर पहिल्यांदा आहे अल्फा अधिक बीटा बरोबर ऋण तीन अधिक आपल्याला करायचे आहेत ऋण सात. दोन्हींची चिन्हे पहा, याचं पण ऋण आहे, याचं पण ऋण आहे. जेव्हा दोन संख्यांची चिन्हे ऋण असतात तेव्हा त्या संख्यांची बेरीज करतात आणि आलेल्या उत्तराला त्याच संख्येचं चिन्ह देतात. म्हणून सात आणि तीन यांची बेरीज येते दहा आणि उत्तराला चिन्ह येतं वजा. त्यानंतर दुसरी किंमत काढणार आहे आपण अल्फा गुणिले बीटा बरोबर. अल्फाची किंमत आहे ऋण तीन गुणिले बीटाची किंमत आहे ऋण सात. यांचा गुणाकार करणार आहोत आपण. सात त्रिक एकवीस आणि ऋण ऋण धन अशा ह्या दोन किमती आपल्याला मिळालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला सूत्राचा वापर करायचा आहे. सूत्र लिहून घेणार आहोत आपण. एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा गुणिले एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. आता इथं एक्स वर्ग हे चल आहे तसं ठेवायचं, वजा अल्फा अधिक बीटाची किंमत आपली मिळालेली आहे ऋण दहा, ती किंमत इथे घालणार आहोत आपण ऋण दहा गुणिले एक्स अधिक अल्फा अधिक बीटाची किंमत मिळालेली आहे एकवीस बरोबर शून्य. ह्या चिन्हांचा गुणाकार करून घेणार आहोत. एक्स वर्ग वजा वजा होणार आहे अधिक दहा एक्स अधिक एकवीस बरोबर शून्य. या दिलेल्या दोन उकलींपासून ऋण तीन आणि ऋण सात या दोन उकलीपासून आपलं वर्गसमीकरण तयार झालेलं आहे. एक्स वर्ग अधिक दहा एक्स अधिक एकवीस बरोबर शून्य. ज्या वर्गसमीकरणाची निर्मिती करण्यासाठी आपण या सूत्राचा वापर केलेला आहे. एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा गुणिले एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. अशा पद्धतीने हे वर्गसमीकरण आपलं या सूत्राचा वापर करून तयार झालेलं आहे. अशी वेगवेगळी उकलींचा वापर करून तुम्ही वेगवेगळी समीकरणं तयार करू शकताय. धन्यवाद.